सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कंपनीच्या ऑर्डरमुळे विष विषबाधा झाल्यामुळे आता आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे आई आजीला खूप त्रास होत असतो. तर आनंद म्हणतो की मी डॉक्टरांना घेऊन येतो. इकडे आनंद जाताच आई आजी आब्याला म्हणते की अभिषेक, तुला काय वाटतं याबद्दल? आणि ज्या जेव्हा आता पंकज कसबेने कंप्लेंट केल्यामुळे क्वालिटीची टेस्टिंगसाठी कमिशनर कसे आपल्या कंपनीत आले होते हे आता आई आजीच्या डोळ्यासमोर येते आणि त्यावेळी कमिशनरनी सांगितलेले असते की मंगला आणि पंकज कसबे यांनी तुमच्या विरुद्ध क्वालिटीसाठी कंप्लेंट केली. ते सर्व आता का आई आजीला आठवते. आब्या म्हणतो की आई आजी, खरं तर ती माणसे अगदी साधी आहेत ग. आई आजी म्हणते की त्यांच्या साधेपणावर आब्या तू जाऊ नकोस. ही मॅनर्स वगैरे जे काही आहे ना ते फक्त आपल्यासारखी सभ्य माणसे पाळतात. हे झोपडपट्टीत राहणारे लोक नाही. हे लोक बदला घेण्यासाठी कधीही मागे पुढे बघत नाहीयेत. आई आजी म्हणते की बघ, यामध्ये त्या रमाची त्या लोकांना साथ असणार आणि आता रमाचं हे वागणं अक्षयला आपण कसे सांगणार? आई आजी म्हणते की अक्षय सुद्धा रमाचीच बाजू घेणार आणि तेवढ्यात अक्षय तिथे येत आभ्याचे ते बोलणे ऐकत आभ्याला म्हणतो की पंकज काकाचे नाव घेऊन काय म्हणालात तुम्ही? तेव्हा आता आई आजी आणि आभ्या अक्षयकडे बघू लागतो. आडे ओढे घेत आभ्या म्हणतो की अक्षय, तुला काहीतरी सांगायचंय. तर अक्षय म्हणतो काय सांगायचं आभ्या? तर आता आई आजी आणि आभ्या अक्षयला सर्व हकीकत सांगतात. तर इकडे आता टेरेसवर येऊन रमा ही पंकजला फोन लावते. तर पंकज रमाला म्हणतो की रमा, एक घोळ झालाय. पंकज म्हणतो की तुझ्या सासऱ्याला कळलंय की मी पंकज त्याचा पाठलाग करतोय म्हणून. रमा म्हणते कसं काय? तर पंकज काका म्हणतो की मी आणि रमाकांत त्याच्या अड्ड्यावर गेलो होतो आणि त्यावेळी घाई गडबडीत माझ्या खिशातली दारूची बाटली तिथे कळ पडली. त्यावेळेस त्याला कळलंय की हे सर्व मी लपून बघत होतो म्हणून. तर पंकज म्हणतो की तेव्हा रमा, तू तुझी काळजी घे आणि सावध राहा बरं का. तर रमासुद्धा पंकजला सावध राहण्यासाठी बोलते. पंकज म्हणतो की तो रमाकांत सुद्धा खूप घाबरला आहे, अगदी साधा माणूस आहे आणि हल हलक्या काळजाचा आहे तो. इकडे ते सर्व ऐकून घेतल्यानंतर अक्षय म्हणतो की आई आजी, पंकज काका आणि ती अगदी साधी माणसे आहेत, मी त्यांना जवळून अनुभवलंय आणि ती अशी नाही वागणार. अक्षय म्हणतो की मला मान्य आहे ते दारू पितात आणि दारू पिल्यानंतर त्यांचा ताबा राहत नाही. अक्षय म्हणतो मी हे सुद्धा मान्य करतोय, दारूच्या नशेत कधी कधी त्यांनी रमाच्या मावशीवर सुद्धा हात उचललाय, पण तसं नाहीये, तेवढंच ते मावशीला जीव सुद्धा लावतात. आई आजी जरी ते छोट्या घरात राहत असले तरी ते बंगल्यात राहणाऱ्या माणसांपेक्षा त्यांना जास्त माणुसकी असल्याचे आता अक्षय आई आजीला सांगतो. छोट्याशा फायद्यासाठी ते एवढं मोठं आपलं नुकसान करून त्रास नाही देणार आई आजी, असे आता अक्षय आई आजीला पटवून देऊ लागतो. पण आई आजी काही ऐकण्यास तयारच नसते.
आई आजी समोर बसत अक्षय म्हणतो की आई आजी, आपल्याला आता पुराव्याशिवाय काहीच बोलता येणार नाही. तर आब्या म्हणतो की पाठीमागच्या आठवड्यात आपल्या कंपनीमध्ये क्वालिटीची चौकशी करायला पोलीस ऑफिसर आले होते. तर आई आजी आब्याला म्हणते, सांग त्याला सांग, आपल्या कंपनीत क्वालिटीसाठी कुणीतरी कंप्लेंट केली होती तेव्हा त्यांनी नाव पंकज कब कसबे असं सांगितलंय. तेव्हा आब्या म्हणतो, कुणी सांगितलं आणि तुम्ही लगेच त्यावर विश्वास ठेवणार का? आब्या म्हणतो ते त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं आणि आपण त्यांना उलट विचारणार आहात का या माणसांचं तुम्ही कसं नाव घेता म्हणून. आई आजी म्हणते की त्या रामासाठी अक्षय तू त्या तिच्या घरातील माणसांची बाजू कसा घेऊ शकतोस? तर अक्षय म्हणतो, मला तसं म्हणायचं नाही आई आजी. आई आजी म्हणते की कंपनीची पोझिशन जपण्यासाठी मी किती खस्ता खाल्ल्या तुम्हाला माहीत आहे का? रमामुळे किंवा तिच्या माणसामुळे जर माझ्या कंपनीचं नाव खराब होत असेल तर ती मी सहन करणार नसल्याचे आई आजी अक्षयला सांगते आणि पटकन ग्लासमधील पाण्याचा मोठा घोट घेते. इकडे आता घाबरतच रमाकांत हा त्याच्या बेडरूममध्ये येऊन त्याचा तो माकडाचा वेश आता कपाटात ठेवतो आणि तेवढ्यात रमा तिथे येते. तर आता घाबरलेल्या रमाकांतचा रमा ही अंग चेक करून रमाकांतला खूप ताप आल्याचे रमाला समजते. इकडे रमाकांत म्हणतो की रमा, जर दादाला समजलं ना तर दादा कोणत्याही थराला जाईल, तो खूप वाईट माणूस आहे, असे आता रमाकांत हा रमाला सांगतो आणि रमाकांत खूप घाबरलेला असतो. तर इकडे आता आरती ही मयुरीकडे येते आणि मयुरीला म्हणते की तुम्ही जर गोळ्या सर्व काही वेळेत घेतल्या ना तर तुम्हाला बरं वाटेल. मयुरी म्हणते की आता मला बरं वाटतंय आणि आता मी मला एकटाच एकटीच असल्याचं वाटतंय. तर आरती म्हणते की तुम्ही जर गोळ्या व्यवस्थित घेतल्या ना तर तुम्हाला खूप खरंच छान वाटेल. मयुरी म्हणते की रमानेच मला यातून बाहेर पडायला मदत केली आणि मला खरंच खूप छान वाटतंय. आरती म्हणते की नातं रक्ताचं असो किंवा नसो, जे मदत करतात तेच खरं कुटुंब. आरती म्हणते पण बघा ना, आपल्या कुटुंबावरती कुणाची नजर लागली काय माहिती, एक संकट संपलं की दुसरं लगेच तयार असतं. आरती म्हणते काय चाललंय आणि काय होतंय हे सर्व कळायलाच तयार नाही. तेवढ्यात रेवा तिथे येत म्हणते की हो ना ग. रेवा म्हणते बघ ना ग आरती, कधी नव्हे तर अक्षय मला घेऊन बेबी मूनसाठी जायला तयार झाला होता, पण आता हे सगळं निस्तरण्यामागे अक्षयचा वेळ जाणार आणि मग आमचं जाणं प्रोस्पॉन्ड होणार. तर आरती रागावून रेवाला म्हणते की तू काय बोलतेस रेवा, तुला कळतंय का? रेवा म्हणते की आरती, एवढं हायपर घेऊन टेन्शन घेण्यासारखी काही गोष्टच नाही, कारण अक्षयने आता ही गोष्ट केली तर त्याला ते निस्तरावंच लागणार. आरती म्हणते की रेवा, तू स्वतःला या कुटुंबातली म्हणवतेस ना, मला तर तसं काही वाटत नाही, कारण तुला स्वतःचीच पडली. आम्ही सगळ्यांचा विचार करतो पण तुला स्वतःचीच पडली, तू आमचा विचारच करत नाही आणि एकदम सेल्फिश असल्याचे आता आरती ही रेवाला बोलते. रेवा म्हणते एक्सक्यूज मी आरती, मी या कुटुंबाचा भाग आहे आणि इथेच मी राहणार, तेव्हा मला सारखं सारखं ऐकवायची काही गरज नाही आहे. इकडे बोट करत रेवा म्हणते की आकाश पाताळ जरी एक झालं ना तरी मी याच घरात राहणार आहे, लक्षात ठेव. हे रेवाचे शब्द आहे. रेवा निघून जाताच मयुरी म्हणते की आरती, ही रेवा काय बोलून गेली आणि एवढ्या आत्मविश्वासाने ही कसं बोलू शकतेस? इकडे आता पोलीस इन्स्पेक्टर दोन माणसांना पकडून घेऊन मुकादमांच्या घरी येतो आणि आई आजीला म्हणतो की या दोन माणसांनी तुमच्या कंपनीच्या फूडमध्ये पॉयझन घालण्याची चूक केली. तेवढ्यात ते ऐकून अक्षय त्या मोल लोकांना मारू लागतो. तर आता लगेच आनंद म्हणतो की बोला ना, आता का तुमची दातखिळी बसली? आनंद म्हणतो कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे केलं आणि आमच्याकडे बघायची कुणाची हिंमत नाही होत, तुम्ही कसं केलं? पोलीस म्हणतात की हे तर फक्त खोटे आहे, त्यांना कोणीतरी पैसे देऊन हे करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलीस म्हणतात की ज्यांनी हे करायला लावलं ना त्यांचा आम्ही शोध घेतोय आणि ते त्यांच्या घरी नाही आहेत. तेव्हा अक्षय हा अवाक होऊन पोलिसांकडे बघू लागतो. आब्या म्हणतो की पण ही माणसं आहे तरी कोण? तर पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की त्यांचं नाव आहे पोल पंकज कसबे. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आनंद म्हणतो काय? शशिकांत म्हणतो की मला वाटलंच होतं कुणीतरी जवळचाच माणूस असेल म्हणून. इकडे आता रमा ही पंकज काकाला समजावत असते. तेवढ्यात तिकडून अक्षय मोठ्याने रमा अशी हाक मारतो. तर रमा आली असे म्हणत अक्षयकडे येते. रमा येताच अक्षय म्हणतो की जरा पंकज काकांना फोन लाव रमा. तर रमा म्हणते कशाला असं? तर अक्षय म्हणतो की मी आणि पोलिसांनी जर फोन केला तर ते फोन उचलणार नाही, म्हणून मी तुला फोन करण्यासाठी सांगतो. रमा म्हणते पंकज काकांनी काहीच केलेलं नाहीये, मग त्यांना कशाला फोन लावू मी? तेव्हा अक्षय, आई, आजी सर्वजण अवाक होऊन रमाकडे बघू लागतात. रमा म्हणते की त्यांचा काय संबंध त्याच्याशी? तर अक्षय म्हणतो की तुला माहीत काय माहिती त्यांनी काय केले आणि काय नाही केली. अक्षय म्हणतो की त्यांनी तुला काय फोन करून सांगितलं होतं का आम्ही काहीतरी करतोय म्हणून, तुला काय माहिती? रमा म्हणते की ते तसं काहीही करणार नाहीयेत. रमा म्हणते त्यांना कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करतंय आणि जे तुम्हाला दिसतंय ना तसं नाहीये. अक्षय म्हणतो पंकज काका कसा आहे तुला माहितीच आहे रमा, कधी कधी तो खूप चांगला तर कधी कधी खूप विचित्र वागतोय. अक्षय म्हणतो रमा आपल्या कंपनीमध्ये फूड पॉयझनिंग झालंय आणि पंकज काकांनी या दोघांना असं करायला सांगितलं होतं असं या पोलिसांचं म्हणणं आहे. अक्षय म्हणतो की माझं आणि माझ्या सख्या बापाचं माझं पटत नाही हे मी सगळ्यांना सांगतो, तेव्हा तू सुद्धा सांग ना रमा, त्यांचं जे काही खटकतंय ना ते तू सांग रमा. तर तेवढ्यात अक्षय आता रमाचा फोन घेऊन पंकजला फोन लावतो. तर पंकज तिकडून म्हणतो की हा रमा बाळा बोल, तुला कुणी त्रास नाही ना दिला? तर अक्षय ते सर्व बोलणे ऐकतो. पंकज म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना खूप मोठा लोचा होणार आहे, काळजी घे म्हणून. तेवढ्यात अक्षय म्हणतो पंकज काका. अक्षय म्हणतो की गुन्हा तुम्ही केला आणि भाचीला काय काळजी घ्यायला सांगताय तुम्ही? अक्षय पंकजला म्हणतो तुम्ही हे काय केलंय, मी फक्त तुमचा जीव वाचवलाय. अक्षय म्हणतो तुम्ही कुणाबरोबर बसता, कुठे काम करता आम्हाला काहीच माहीत नाहीये, फक्त तुम्ही आमचे नातेवाईक आहात म्हणून मी तुम्हाला मदत करायला गेलो, म्हणून तुम्ही आमच्याशीच गेम खेळलात का? तर पंकज काका म्हणतो की जावई बापू तुम्हाला वाटतंय ना तसं काहीच नाहीये. पंकज काका म्हणतो की कारण माझ्याकडे आता पुरावे नाहीयेत आणि पुराव्याशिवाय तुम्ही विश्वास नाही ठेवणार. तर तेवढ्यात शशिकांत म्हणतो काय काय म्हणतोय तो माणूस? तर लगेचच शशिकांत म्हणतो आण इकडे तो फोन, आणि अक्षय तो फोन आता शशिकांतला देतो. तर शशिकांत म्हणतो काय रे पंक्या का त्रास देतोय आम्हाला? तर पंकज म्हणतो की शशिकांत मुकादम तुम्ही काय करता ना हे मला माहीत आहे आणि तुमचं सत्यही मला कळलंय. ते ऐकून आता शशिकांतला मोठा धक्का बसतो.
तर लगेचच पोलीस म्हणतात की तो एकदा का जेलमध्ये गेला ना मग तुम्हाला त्याच्यापासून काहीच त्रास होणार नाही. पोलीस म्हणतात की आणि या दोघांकडून आम्ही माफीपत्र घेऊ. पोलीस म्हणतात की जे घडलं ना ते तुमच्यामुळे नाही तर तुमच्या वाईटांवर असलेल्या लोकांमुळे घडलं हे आम्ही दाखवून देऊ. तर रमा म्हणते असं काहीच नाहीये. तर पोलीस त्या दोन लोकांना घेऊन जाऊ लागतात. तर रमा सुद्धा पळत बाहेर जाऊ लागते. तेव्हा हात धरून अक्षय म्हणतो, रमा तू कुठे चाललीस? तर रमा म्हणते की मी माझ्या घरच्यांना वाचवायला चालली. रमा म्हणते की तुम्हाला काही कळतंय का, त्यांना फसवलं जातंय. तेवढ्यात शशिकांत तिथे येऊ लागतो. तर रमा म्हणते की या सगळ्यांना ह्या शशिकांत मुकादम जबाबदार आहे. तेव्हा आव आणत शशिकांत म्हणतो, काय बोलतेस रमा तू? तर शशिकांत म्हणतो की रमा हे सर्व मी केलं का? तर रमा म्हणते नाटकं बंद करा. तर अक्षय म्हणतो की रमा घाबरू नकोस सांग. तर लगेचच रमा म्हणते सांगू का यांनी काय केलं ते? तर शशिकांत हात जोडतो. तर शशिकांत हात जोडून रमाला म्हणतो की मी तुझ्याशी वाईट वागलोय, पण तू काहीही बोलू नकोस. एक तर माझ्यामध्ये आणि माझ्या मुलामध्ये खूप मोठी दरी आहे. शशिकांत म्हणतो मी तर खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि माझ्या कंपनीसाठी मीच का त्या माझ्या कंपनीला गोत्यात आणू? आणि रडतच शशिकांत आतमध्ये निघून जातो. तर अक्षय म्हणतो रमा आत्ता सिरियसली मला कंपनीचं रिप्युटेशन खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा हा सर्व काय प्रकार आहे? तर रमा म्हणते की तुम्हाला हे सर्व खरं वाटतंय का? माझे काका ह्या थराला काही जरी झालं ना तरी नाही जाऊ शकत. आणि रमा म्हणते की मला आता माझ्या आईला आणि मावशीला बघायचं, मला त्यांची काळजी वाटते. तर अक्षय म्हणतो की मी माझ्यासाठी सुद्धा तुझी फॅमिली महत्त्वाची आहे रमा. अक्षय म्हणतो की आता पोलीस पंकज काकाला घेऊन जातील आणि त्यांनी हे सर्व का केलं, दार दारूच्या नशेत केलं का किंवा का केलं हे सर्व विचारतील. तर आता इकडे रमाला सुद्धा राग येऊन रमा ही आता शशिकांतकडे येते आणि म्हणते की तुमचं हे सत्य एक ना एक दिवस मी सर्वांसमोर आणीलच. तर शशिकांत म्हणतो की सर्वांसमोर आणायला तू एक ना एक दिवस या घरात तर राहिली पाहिजे ना. शशिकांत मुकादम म्हणतो की सत्य बाहेर येईपर्यंत तू या घराच्या बाहेर गेलेली असेल. तर आता इकडे रमा ही अक्षयच्या बेडरूममध्ये येते आणि अक्षयला सांगते की रेवावरती किती दिवस विश्वास ठेवणार, एक दिवस ती खर खोटं खोटं बाळ या घरात आणेल आणि हेच तुमचं बाळ असल्याचे सांगेन. रमा म्हणते की मग तेव्हा मी काय करू? तर आता अक्षय रमाला कोणते उत्तर देणार हे बघण्यासाठी आणि रमा आता शशिकांतचे सत्य कसे समोर आणते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.